अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. उद्यापासून नवरात्रीला सुरुवात होत आहे. तर उद्या सर्वांच्या घरी घटस्थापना देवीची होणार आहे. ज्यांची जी कुलदेवी आहे तिची घटस्थापना सर्वजण करणार आहेत. म्हणजे तिचं खूप छान असं स्वागत करायचं. 10 दिवस माता भगवतीचं वास्तव्य आपल्या घरामध्ये राहणार आहे. त्याच्यामुळे जास्तीत जास्त तिची सेवा करायची आहे. दुर्गा सप्तशतीचे जितके होतील तितके पाठ आपल्याला ह्या 10 दिवसात करायचे आहे. म्हणजेच काय तर 14 पाठाचा संकल्प करायचा आहेच, पण 14 पाठाच्या व्यतिरिक्त जास्त जितकी जास्त सेवा होईल तितकं आपल्यासाठी चांगलं असतं. त्याच्यानंतर नवार्ण मंत्र, कुलदेवीचा सगळ्यात प्रभावी हा मंत्र आहे. या मंत्राचा सुद्धा जास्तीत जास्त या 9-10 दिवसामध्ये आपल्याला जप करायचा आहे. त्याच्यानंतर देवीची घटस्थापना केल्यावर आपल्या घरामध्ये एक कुलाचार आपण देवीचा पाळायचा आहे, कुलधर्म आपण पाळायचा आहे, आपल्या जशी आपली परंपरा चालत आलेली आहे त्यानुसार. त्याच्यानंतर घटस्थापना कशी करायची, नंतर अखंड दिवा, त्याची पूर्ण माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहेच. पण आता आपण नवरात्रामध्ये कुलदेवीची सेवा करणार आहोत. कुलदेवीला सगळ्यात जास्त काय आवडतं तर कुंकुमार्चनची सेवा. तर कुंकुमार्चन कसं करायचं 9 दिवसामध्ये नवरात्रीमध्ये, कारण देवीचा टाक आपण घटी बसवणार आहोत. देवीचा टाक आपण घटी बसवणार आहोत. मग देवीचा टाक घटी बसवल्यावर आपल्या कुंकुमार्चन कसं करायचं बघा. टाक न हलवता, टाकावर कुंकुमार्चन न करता तरीही आपल्याला ही कुंकुमार्चनची सेवा करता येते, कारण ही सेवा सगळ्यात प्रभावी आहे. ज्यांच्या घरामध्ये आर्थिक संकट आहे, पैसा टिकून राहत नाही, कर्जबाजारी झाला आहात, खूप जास्त पैशाची तंगी चालू आहे, एकावर एक कर्ज वाढत आहे, कष्टाचं फळ मिळत नाहीये, घरात माता लक्ष्मी टिकतच नाहीये, अशांनी घरामध्ये आपल्या कुंकुमार्चन ह्या दिवसामध्ये तर आवर्जून करावं, सर्वांनी करावं. सर्वांना पैसा हवा असतो, माझ्यापर्यंत ते तुमच्यापर्यंत सगळ्यांना पैसा हवा असतो. त्याच्यामुळे सगळ्यांनी ही जी काही सेवा आहे सगळ्यात प्रभावी आहे. त्याच्यामुळे उद्यापासून 9-10 दिवस म्हणजे पौर्णिमापर्यंत ही सेवा करायची. तर कशी करायची सेवा, तर बघा, आपल्याकडे श्रीयंत्र असतं, श्रीयंत्रावर आपण कुंकुमार्चन करू शकतो. श्रीयंत्र नसेल तर तुमच्याकडे माता लक्ष्मीची मूर्ती असते, मूर्तीवर पण तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. मूर्ती पण नसेल तर काय करायचं, अन्नपूर्णा माता असतेच, अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवर सुद्धा आपण कुंकुमार्चन करू शकतो. जर अन्नपूर्णा मातेची मूर्ती पण नसेल, आता बघा, अन्नपूर्णा मातेची मूर्ती सहसा सगळ्यांच्या घरामध्ये पाहिजेच, कारण ती अन्नधान्याची देवी आहे. आपल्या घरामध्ये कधी त्या अन्नधान्याची कमी ती पडू देत नाही, त्याच्यामुळे तिची मूर्ती आपल्या देवघरामध्ये पाहिजेच. जर नसेल तर काय करायचं, मग कुंकुमार्चन कसं करायचं, तर आज सुपारी सर्वांकडे असतेच.
सुपारी पूजेमधली सुपारी घ्यायची आणि तिच्यावर कुंकुमार्चन तुम्ही करू शकता. आता बघा, मी तुम्हाला किती श्रीयंत्र सांगितलं, माता लक्ष्मीची मूर्ती, अन्नपूर्णा मातेची मूर्ती, नाहीतर सुपारी, 4 पर्याय तुम्हाला सांगितले आहेत. कारण तुमची सेवा थांबली नाही पाहिजे, तुमच्या सेवेमध्ये खंड पडला नाही पाहिजे. कारण ही जी सेवा आहे ही नवरात्रीमध्ये आपण करत आहोत. नवरात्रीमध्ये जितक्या आपण सेवा करू त्याचं लाखो पटीनं आपल्याला फळ मिळत असतं आणि तुमच्याकडून सुद्धा ही सेवा झाली पाहिजे लक्ष्मी प्राप्तीची. त्याच्यामुळे ही सेवा तुम्ही यारित्या करू शकता. जर तुमच्याकडे श्रीयंत्र नसेल, माता लक्ष्मीची मूर्ती नसेल, अन्नपूर्णा मातेची मूर्ती नसेल तर तुम्ही सुपारीवर सुद्धा ही सेवा करू शकता. तर काय करायचं आहे, तर बघा, सुपारी घ्यायची, तिला सिद्ध करायचं. म्हणजेच काय, तर तिच्यावर थोडंसं पाणी, पंचामृत टाकायचं, नवार्ण मंत्राचा जप करायचा, माता लक्ष्मीचा जप करायचा, म्हणजे मंत्र म्हणत त्याच्यावर अभिषेक करायचा, ती सिद्ध करायची, स्वच्छ पुसून घ्यायची. त्याच्यानंतर एका स्वच्छ डिशमध्ये ती ठेवायची आहे. कुंकुमार्चन करते वेळेस आपण ह्या 3 बोटांनी, मधल्या 3 बोटांनी कुंकुमार्चन करायचं. 5 बोटांनी केलं तरी चालतं. आपण 3 बोटांनी जेव्हा करतो तो श्रीयंत्रावर हे 3 बोटांनी करतो. 5 बोटांनी जेव्हा करायचं तेव्हा माता कुलदेवीची ही सेवा आहे, त्याच्यामुळे कुलदेवीच्या टाकावर वगैरे आपण 5 बोटांनी करतो. तर जी सुपारी जी आपण घेतलेली आहे ती कुलदेवीचं प्रतीक म्हणून घ्यायची, तिचं स्मरण करायचं आणि नंतर तिच्या त्या सुपारीवर कुंकुमार्चन करायचं. तर कुंकुमार्चन कसं करायचं? आता उद्या तुम्ही जेव्हा घटस्थापना करता त्याच्या अगोदर कुलदेवीच्या टाकावर आपण पंचामृताने पाण्याने अभिषेक करत असतो. त्याच्यानंतर कुलदेवीच्या टाकावर एकदा कुंकुमार्चनची सेवा नक्की करून घ्या. देवी घटी बसायच्या अगोदर 16 वेळेस श्रीसूक्त म्हणून कुंकुमार्चन करा. 16 वेळेस नाही म्हणणं झालं, कमीत कमी एक वेळेस तरी म्हणून कुंकुमार्चन करा. त्याच्यानंतर टाक स्वच्छ धुवून पुसून नंतर मग देवीचा टाक जो आहे तो घटी बसवायचा आहे. नंतर परवा दिवसपासून, म्हणजे आता उद्याची सेवा तुमची टाकावर होऊन जाते, परवा दिवशीपासून मग सुपारीवर किंवा जी काही श्रीयंत्र असेल, माता लक्ष्मीचा मूर्ती असेल, अन्नपूर्णा मातेची मूर्ती असेल, त्याच्यावर मग परवा दिवसपासून तुम्ही कुंकुमार्चनला सुरुवात करा. सेम अशीच प्रोसेस करायची. कुलदेवीचा सुपारी घे, त्याच्या पंचामृत वगैरे करून स्वच्छ पुसून नंतर डिशमध्ये ठेवायची. रोज 16 वेळेस नाही श्रीसूक्त म्हणणं झालं, कारण इतर पण सेवा आपल्याला असतात करायच्या आहेत. तर काय करायचं आहे, त्या टाकाची म्हणजे त्या सुपारीची रोज पूजा करायची. ती जी काही सुपारी आहे ती उचलायची नाही आहे. जी तुम्ही त्या डिशमध्ये ठेवलेली आहे ती घटाच्या ठिकाणी म्हणजे जिथं देवीचा घट बसवलेला आहे तिथे एका जाग्यावर तिथे ती ठेवून द्यायची आहे. नंतर ती 9 दिवस तुम्हाला उचलायची नाही आहे, फक्त तिच्यावर रोज कुंकुमार्चनची सेवा करायची आहे. पहिल्याच दिवशी अभिषेक वगैरे करून ती सिद्ध करून तिथे ठेवायची आहे. नंतर कुंकुमार्चन करते वेळेस एक वेळेस श्रीसूक्त म्हणा. बघा वेळ असेल 16 वेळेस म्हणलं तर अजून चांगलं, जितकी सेवा होईल तितकं आपल्यासाठी चांगलं. 16 वेळेस म्हणता आलं 16 वेळेस म्हणा, नाही एक वेळेस म्हणा. एक श्रीसूक्त म्हणता नाही आलं, ज्यांना म्हणता येत नाही त्यांनी 108 महालक्ष्मीचे नावं घ्यायचे, ते नावं घेत घेत तुम्ही कुंकुमार्चन करायचं आहे. एकाच वेळेस तुम्हाला जर श्रीसूक्त म्हणायचं आहे तर त्याच्या प्रत्येक ओवीच्या मागं कमालात्मक मंत्र म्हणून तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. त्याच्यानंतर फलश्रुती जेव्हा आपण म्हणतो तेव्हा हात जोडायचे, फलश्रुती म्हणायची आणि रोज अशाच प्रकारे तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. त्याच्यानंतर नवार्ण मंत्र 108 वेळा ते म्हणून सुद्धा तुम्ही कुंकुमार्चन करा. विष्णूंचा मंत्र 16 वेळेस घ्यायचा, लक्ष्मीचा मंत्र 16 वेळेस घ्यायचा, कुबेरांचा मंत्र 16 वेळेस घ्यायचा. ह्या सर्व सेवा करत करत तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. अगदी 10 मिनटं लागतात ह्या सेवेला, जास्त वेळ लागत नाही. एक वेळेस श्रीसूक्त म्हणायचं, कमालात्मक मंत्र लावून प्रत्येक ओवीला. त्याच्यानंतर 108 वेळेस नवर्ण मंत्र म्हणायचा, त्याच्यानंतर 16 वेळेस विष्णूचा मंत्र, 16 वेळेस लक्ष्मीचा मंत्र, 16 वेळेस कुबेरांचा मंत्र. या सर्व मंत्र आपल्याला 16-16 वेळेस म्हणायचे आहे. एक वेळेस श्रीसूक्त म्हणायचं आहे, एक माळ म्हणजे 108 वेळेस नवार्ण मंत्र म्हणायचा आहे. तुमच्या लक्षात आलं असेल. ते सर्व सेवा आपण घ्यायच्या आणि कुंकुमार्चन करायचं रोज नित्य नियमाने. जेव्हा आपण देवपूजा करतो पूर्ण देवघटी बसवायचे नाही, फक्त देवी बसवायची. रोजची देवपूजा जशी आहे तशीच ती सुरू ठेवायची. देवपूजा झाली की लगेच आपण देवीची पूजा करून घ्यायची. त्याच्यानंतर आपण श्री कुंकुमार्चन करून घ्यायचं, नंतर मग आपले इतर कामं आपण करायची. रोज कुंकुमार्चन करा न चुकता. त्याच्यानंतर कुंकवाचं काय करायचं तर ते कुंकू आपण आपल्या कपाळी लावायचं. जी महिला कुंकुमार्चन केलेलं कुंकू आपल्या कपाळी लावते रोज न चुकता, तिला तर एक तर पहिली बाहेरची काही वाईट बाधा लागत नाही, नजर दोष होत नाही. त्याच्यानंतर तिच्या सौभाग्याला दीर्घ आयु लाभते, तिच्या सौभाग्यावर कोणतंही संकट विघ्न येत नाही. त्याच्यानंतर पुरुषांनी, मुलांनी, सर्वांनी हे कुंकू आपल्या कपाळी लावायचं, कारण हे सिद्ध केलेलं कुंकू आहे. सेवा, इतकी सेवा आपण त्याच्यावर केलेली असते, त्याच्यामुळं नजर दोष, बाहेरची वाईट बाधा हे सर्व काही आपल्यापासून दूरच राहतं, आपल्याला त्याचा स्पर्शसुद्धा होत नाही. कुलदेवीची भरभरून आशीर्वाद कृपा आपल्यावर होत असते. कारण ही जी काही कुंकू आहे खूप शक्तिशाली, खूप प्रभावी हे कुंकू असतं. इतरांना कोणालाही हे कुंकू द्यायचं नाही आहे. किंवा आपल्या घरात एखादी सुवासीन महिला येते किंवा कोणी पाहुणे येतात, तर आपण हळदी कुंकू त्यांना देतो त्यावेळेस पण हे कुंकू वापरायचं नाही आहे, फक्त आपण घरातल्या व्यक्तीनंच ते वापरायचं. कारण बाहेरची महिला आपल्या घरामध्ये येते पण ती कशी असते म्हणजे आपल्याला माहिती नसतं, कुठून आलेली आपल्याला काही माहिती नसतं आणि आपण एवढी विचारपूस पण करू शकत नाही आपल्या घरी जर कोणी आलं तर. त्याच्यामुळं आपलं जे काही कुंकू दुसरं आहे त्यांनी त्यांना हळदी कुंकू करायचं. आपलं हे सेवेचं कुंकू कोणाला द्यायचं नाही, कोणासाठी वापरायचं पण नाही आहे. तर घरात आजारी एखादा व्यक्ती असेल त्याला रोज हे कुंकू लावा, खूप जास्त फरक पडतो. कारण हे कुंकू खूप महत्त्वाचं आहे, खूप प्रभावी असते आहे हे कुंकू. तर अशा प्रकारे 9 दिवस तुम्हाला कुंकुमार्चनची सेवा करायची आहे, बिना टाक हलवता, बिना टाकावर करता, तुमची सेवा न खंडित पडता तुमच्या कुंकुमार्चन सेवा इझिली होऊन जाते. नक्की करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.